बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर Kolhapur मुंबई ट्रॅकवरून वंदे भारत रेल्वे धावेल अशी माहिती केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी आज दिली. बी न्यूजला दिलेल्या विशेष मुलाखतीमध्ये ते बोलत होते.
खासदार dhananjay mahadik यांचे द्वितीय सुपुत्र विश्वराज आणि चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी मंजिरी यांच्या शाही विवाह सोहळ्यानिमित्त आज mahadik परिवाराच्या समारंभासाठी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी बी न्यूजला विशेष मुलाखत दिली. त्यामध्ये लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर Kolhapur मुंबई ट्रॅकवर वंदे भारत रेल्वे धावेल असं दानवे यांनी स्पष्ट केलं.
आमचे मुन्ना mahadik आणि अन्य आमच्या लोकप्रतिनिधींनी मला मागणी केली की आमची रेल्वेमध्ये रिझर्वेशनचा प्रॉब्लेम आहे, ACचे डबे कमी आहेत, रेल्वे जुनी आहे आणि लोक बसल्यावर आमची शिकायत करतात आमच्याकडं, आम्ही खासदार आहे, तुम्ही आम्हाला रेल्वे बदलून दिली पाहिजे. आणि त्यामुळं LHB coach असणारी एक नवीन रेल्वे तुम्हाला आम्ही दिली. त्यामध्ये आता ACचे डबेसुद्धा वाढवले. आता तुमची सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला वंदे भारत दिली पाहिजे. आम्ही जी आता लिस्ट तयार केली वंदे भारतची, त्यामध्ये प्राधान्यानं Kolhapur टाकलेलं आहे. मला असं वाटतं की आचारसंहिता संपल्याच्या नंतर जी काही दुसरी लिस्ट तयार येईल त्याच्यामध्ये नक्कीच वंदे भारत ही Kolhapur पर्यंत धावेल. कोणत्या ठिकाणी या वंदे भारत न्यायच्या याची एक प्रायोरिटी ठरलेली आहे आणि त्याच्यामुळं सोलापूरला गेली, शिर्डीला गेली आणि आता Kolhapur चा नंबर आहे. आम्ही Kolhapur ला लवकरात लवकर वंदे भारत देऊ.
Kolhapur रेल्वे स्थानकावरून काही साप्ताहिक रेल्वे गाड्या धावतात. या गाड्यांची संख्या वाढवण्याची मागणी रेल्वे प्रवाशांकडून होतीये. तसंच Kolhapur हे कोकण रेल्वेला जोडण्याची मागणीही प्रलंबित आहे. याबद्दलही नामदार दानवे यांनी खुलासा केलाय.
याच्या अधिकाऱ्यांशी आम्ही चर्चा करू. या ठिकाणी आवश्यकता असेल तर नक्कीच वाढवल्या जातील, परंतु अधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही हा विषय पूर्ण करू. त्यामुळं कोकण रेल्वेची जी मागणी Kolhapur ला जोडायची आहे ती अद्यापपर्यंतही फार तिनं मूर्त स्वरूप नेलेलं नाही, कारण तो महामंडळ आहे.
लोकसभा निवडणुकीतील मतदानाचा पाचवा आणि अंतिम टप्पा सोमवारी पार पडतोय. आजपर्यंतच्या सर्व मतदानाचा आढावा घेतला असता महायुतीला पूरक वातावरण आहे. तसंच देशातही 400 पेक्षा जास्त जागा जिंकून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा NDA सरकार सत्तेवर येईल असा विश्वासही नामदार दानवे यांनी व्यक्त केला.
5 टप्प्यातल्या जवळपास मी साऱ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन आलो आणि लोकांच्या बोलण्याहून, लोकांच्या एकूण चेहऱ्यावरून आणि त्यांच्याशी संपर्क केल्यावरून असं 100% जाणवतं की महाराष्ट्रामध्ये आमची महायुती 45 जागा जिंकणार आहे.
आणि भारतामध्ये 400 पार भारतीय जनता पार्टी NDAच्या सहाय्याने करणार आहे. 400 पारचा आमचा नारा आहे आणि 400 पार जर आम्ही केलं तर मोदीशिवाय आमचा नेता कोण? मोदीच प्रधानमंत्री.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भारतीय जनता पक्ष संपवत आहे या विरोधकांच्या टीकेला नामदार दानवे यांनी उत्तर दिलंय. भाजपच्या पक्षीय राजकारणात आत्तापर्यंत कधीही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हस्तक्षेप राहिलेला नाही आणि यापुढंही हेच चित्र कायम असेल असा खुलासाही दानवे यांनी केलाय. दरम्यान महाराष्ट्र रेल्वे आणि रोड पॅसेंजर संघटनेच्या वतीनं नामदार दानवे यांना रेल्वेविषयक विविध मागण्यांचं निवेदन संघटनेचे अध्यक्ष सुहास गुरव आणि शिवनाथ बियाणी यांनी दिलं. त्यामध्ये कोविड काळात रद्द झालेली सह्याद्री एक्सप्रेस पुन्हा सुरू करावी यासह अन्य मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांचा विचार केला जाईल अशी ग्वाही नामदार दानवे यांनी दिली. यावेळी भाजप प्रदेश कार्यकारिणी सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते.